Guys, welcome back to our channel Mom and Daughter. तर आत्ता वाजले दुपारचे 4 आणि आम्ही मागवलेलं एक स्पेशल पार्सल आलेलं आहे, तर ते आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा, हे आहे गद्रे यांचं फिश फिंगर्स. हे फ्रोझन आहे, त्यामुळे जेव्हा हवं तेव्हा रेडी To cook आहे हे.
Ready to cook.
हे बघा, असं आहे.
आणि अजून एक प्रोडक्ट मागवलेलं आहे.
आणि अजून एक प्रोडक्ट आहे आणि ते आहे
तेही गदरेचंच आहे.
Crab lolipop.
आणि आता हे
तर हे पण फ्रोझन फूडच आहे आणि रेडी टू कुक.
त्यांनी सांगितलंय हे 4-5 मिनटं फ्राय करायचं, डीप फ्राय, तर ते खाण्यासाठी रेडी होणार. तर आम्ही हे आता फर्स्ट टाईम मागवलं आहे.
तर आता बघूया कसं येतंय.
तर बघू आपण, आम्ही तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू नक्की शेअर करतो, कसं आहे काय आहे.
तर चला पहिले आधी बघूया की हे आतमधनं कसं दिसतंय. चला.
चला.
सो आता आपण हे जे आहे हे ओपन करणार आहोत आणि बघणार आहोत आतनं कसं आहे हे, म्हणजे किती साईज ॲक्च्युअल आहे आणि कसं आहे. ह्याच्यात 8 पीसेस आहेत, दोन्हींमध्ये 8 पीसेस आहेत. सो हां,
पॅकिंगवरनं तरी ते छान दिसतंय, बघूया आता. आज आहे संडे,
सो आज रात्री असणार आहे मेजवानी. ओके, तर हे असं दिसतंय आपल्याला आणि हे रेडी टू कुक आहे.
गारच आहे. आता हे नंतर डीप फ्राय करायचं 5 मिनटं, की ते रेडी टू ईट होणार.
आणि याची एन्जॉयमेंट पण घ्यायची थोडी.
आता आपण बघूया.
Fish fingers. Okay, तर फिश फिंगर्स एकदम परफेक्टली असे अलाईन केले गेलेले आहेत आणि ते एकदम सॅटिस्फाईंग आहे बघण्यासाठी. आणि हे क्रॅब लॉलीपॉप किंवा क्रॅब क्लॉ आणि फिश फिंगर्स.
ॲक्च्युली आता ह्याच्यात त्यांनी सॉसेस वगैरे काही दिलेले नाहीत, तर आपल्याला आपले सॉसेस यूज करावे लागतील, जेणेकरून टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज मिक्स करून शेजवान असे सॉस आपल्याला बनवावे लागतील. ह्यांनी फक्त हे 2 पॅकिंग मागवले, तर ते पॅक फूड आहेत, तर त्यासोबत कोणतेही सॉसेस दिसत नाहीत. मी एक ओपन करून बघते. हे एअरटाईट पॅकिंग आहे,
ओके, तर एअरटाईट पॅकिंग आता आई ओपन करत आहे आणि आता बघूया की त्यांची म्हणजे असं कसं ते आहे.
ओरिजिनल टेक्स्चर आपल्याला बघायला मिळेल.
तर हे बघा, हे बघा,
हे आता फ्राय होणार आहे.
तर अशी 8 पीसेस आहेत ह्या एका बॉक्समध्ये.
आणि ते उघडल्यानंतर एक तो क्रॅबचा स्मेल असतो,
तो असा गुमगमतो आणि तो एकदम असा छान वाटतो. म्हणजे मला तरी क्रॅबचा स्मेल आवडतो. आणि आता हे आहेत फिश फिंगर्स.
हे हलू नये म्हणून त्यांनी पॅकिंग टाकलं इकडे, त्यामुळे जेणेकरून ते अखंड राहतील. तर हे नुसतंच पॅकिंग आहे, याच्यात काही सॉस वगैरे नाही आहे मी म्हटल्याप्रमाणे.
आणि हे आहेत फिश फिंगर्स आपले. तुम्ही ह्याची साईज बघू शकता, केवढी बऱ्यापैकी साईज आहे ह्याची.
तर आता हे तळल्यानंतर कसे लागतात खायला, टेस्ट कशी आहे यांची ते आता कळेलच.
ते आपण आता बघूया.
भेटूया थोड्याच वेळात.
ही क्रॅब लॉलीपॉप खायची आणि आता इकडे कढई तापते. सो मला थांबवलं नाही जाते की कधी एकदा तयार होते आणि कधी खायला मिळते आपल्याला. आणि हे बघा, इकडे आहे लॉलीपॉप, फिश फिंगर्स आहे आणि आपण क्रॅब लॉलीपॉप आणि फिश फिंगर्स खाऊया. तर आता आपल्याकडे तेल तापत आहे, डीप फ्राय करायचं आहे त्यामुळे थोडं अजून लागेल. आणि आता थोड्या वेळ तेल तापू दे.
तेल चांगलं तापवून घ्यायचं, म्हणजे ते लवकर फ्राय होतात आणि वरनं क्रिस्पी होतात आणि आतमध्ये टेक्स्चर नरम राहतं.
आता फायनली वेळ झाली आहे क्रॅब लॉलीपॉप तळण्याची आणि तुम्ही बघू शकता इकडे तळते आहे क्रॅब लॉलीपॉप. आणि हे बघा, मस्तपैकी क्रॅब लॉलीपॉप तळताय. माझ्या तोंडाला तर बघूनच पाणी सुटलेलं आहे.
आणि ते तेलात थोडे गोल गोल फिरवत राहायचे, नाहीतर एका बाजूने शेकतील आणि एक बाजू तशीच राहील, म्हणून जरा गोल गोल फिरवत राहायचे.
हां,
आणि आपला क्रिस्पी रंग येईल आता.
तुम्ही बघू शकता इकडे एकदम म्हणजे आता त्यांना म्हणजे तळायला सुरुवात झाली आहे तशीच आता त्यांना थोडासा रंग चढतोय. तर आता इकडे क्रॅब लॉलीपॉप तळले जात आहेत आईच्या हाताने. आणि आता तुम्ही बघू शकता त्याला थोडासा गोल्डन असा कलर येत चाललाय.
अगदी छान असे हे क्रॅब लॉलीपॉप आता तळले जाणार आहेत.
सगळ्या बाजूनी एकसंध कलर येण्यासाठी सतत हलवत राहते आणि हे अजिबात फुटत नाही आहेत तळताना किंवा ह्याचं तेल आजूबाजूला उडत नाही आहे. एकदम छान आहेत हे. हे आता मी ट्रायलसाठी 2 टाकून बघितले होते.
आणि आता फिश फिंगर्स पण आपल्याला ट्राय करायचे आहेत.
हे झाले की मग आता फिश फिंगर घालणार आहोत आपण ह्याच्यात. आता एक क्रॅबचा शिजलेला वास असतो तो खवय्ये लोकांना नक्कीच माहीत असेल तो वास काय असतो. तो आता आमच्या घरात दरवळायला सुरुवात झालेली आहे. आणि आता हे असे ब्राउनिश झालेले आहेत, तर मी आता हे काढून घेते. म्हणजे याचा अर्थ आपले क्रॅब लॉलीपॉप तळून रेडी आहे.
एकदम मस्त तयार झालेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आणि माझ्या तोंडाला भरपूर पाणी सुटलेलं आहे, कारण मला क्रॅब्स आवडतातच. कोणाकोणाला आवडतात क्रॅब्स हे नक्की आम्हाला सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच आम्ही तुमच्यासाठी असे अजून व्हिडिओ आणू एकदम मस्त छान रेसिपी, ट्रॅव्हल. ओके, तर आता फिश फिंगर्स टाकले आणि अचानक फिश फिंगर्सचं तेल थोडं जास्त उडालं. काय नाही, पण हरकत नाही. आता फिश फिंगर्स पण असे एकदम भारी तळले जात आहेत,
फिश फिंगर सुद्धा सेम वेने आपल्याला सगळ्या बाजूने क्रिस्पी करून घ्यायचे. हे बघा, आता ह्याचा रंग पण असा पलटला लगेच.
एकदम असा गोल्डन गोल्डन होणार आहे. तर आता फिश फिंगर्सचा पण रंग एकदम असा ब्राउनिश झालेला आहे, सेम वे क्रॅब लॉलीपॉप सारखाच. आणि इकडे आहेत आपले फिश फिंगर्स, ट्रायलचे क्रॅब लॉलीपॉप आणि ट्रायलचे फिश फिंगर्स कसे वाटत आहेत तर ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, दिसायला कसे आहेत एकदम छान मस्त. चला तर आता खायची वेळ झालेली आहे फायनली, पण त्याच्या आधी आपल्याला डीप बनवावा लागणार आहे त्याचं.
आपल्याला एक करेक्ट
नुसतेच कसे खाणार, शेवटी डीप लागणारच असे या डिश बरोबर. सो आता आपण डीप बनवायला स्टार्ट करणार आहोत. Let's go. आता आपण डीप बनवण्यासाठी इकडे एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत आहे हा चीज सॉस अमूलचा, अमूल चीज सॉस. हा ऑलरेडी फ्लेवर्ड असतो सॉस, सो पण तरी पण आम्ही हा थोडा म्हणजे असा ऑरिगॅनो, हां, आणि ऑरिगॅनो म्हणजे असं थोडा ऑरिगॅनो टाईप त्याच्यात असतं फ्लेवर.
चीजी फ्लेवर येण्यासाठी घेत आहोत.
नंतर हा आहे हे आहे फन फूड्सचं मेयोनीज. मला मेयोनीज फार आवडतं. डिप्स काय, नंतर स्प्रेड्समध्ये काय, डिप्समध्ये. नंतर ही आहे चिंग्स शेजवान चटणी आणि इकडे आहे आपला सिम्पल हंबल टोमॅटो सॉस. तर आता आपण डीप बनवणं स्टार्ट करणार आहोत.
सर्वांचा फेवरेट.
तर सगळ्यात पहिले आई थोडा टोमॅटो सॉस घेत आहे.
सगळं सेम प्रमाणात मिक्स करायचं आहे साधारण आपल्याला.
तर इकडे आईने एवढा टोमॅटो सॉस घेतलेला आहे. आता याच्यात ॲड होईल.
आणि तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर शेजवान चटणी तुम्ही थोडीशी कमी घेऊ शकता, पण ॲक्च्युली फिश किंवा डीपमध्ये जरा ते तिखटमध्येच टेस्टी लागतं.
थोडं स्पायसी, थोडं ठसकेदार असेल तर जास्त चांगलं लागतं. हा आहे आपला चीज सॉस. तुम्ही बघू शकता थोडा चीज सॉसचा कलर आपला नॉर्मल चीजपेक्षा किंवा मेयोनीजपेक्षा थोडासा वेगळा आहे. ह्याचं कारण आहे हे आहे की त्याच्यात ऑरिगॅनो वगैरे सगळं टाकलं आहे, त्यामुळे त्याचा कलर असा आहे. आणि आता जाते आपलं मेयोनीज.
आता हे आपल्याला नीट एकत्र करून घ्यायचं आहे की आपलं डीप रेडी होणार आहे.
तर मग आपण फायनली क्रॅब लॉलीपॉप आणि असं यम्मी डिप खाणार आहोत. तर हे बघा, एकदम जोपर्यंत सगळे कलर्स मिक्स नाही होत प्रॉपरली तोपर्यंत असं नीट एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे.
तुम्ही या ठिकाणी तंदुरी मेयो मिळतं ते पण डायरेक्ट यूज करू शकता.
हां, म्हणजे तंदुरी मेयो बरोबर पण हे चांगलं लागणार.
हे बघा, याचा रंग पण आता जरा तंदुरी मेयोसारखा आलाय, पण ह्याची टेस्ट आणि तंदुरी मेयोची टेस्ट वेगवेगळी आहे. पण तुम्हाला हे सगळं करून एकत्र करून आवडलं नाही तर तुम्ही तंदुरी मेयो पण डायरेक्ट घेऊ शकता, पण आम्हाला हा सॉस असा खूप आवडतो. चला आता आपण ट्राय करूया हा सॉस.
आणि क्रॅब लॉलीपॉप आणि फिश फिंगर्स.
आपल्या
चला आता वेळ झाली आहे खायची.
इथे ग्रीष्मा आपली ट्राय करणार आहे पहिल्यांदा क्रॅब लॉलीपॉप.
सो आता पहिले मी खाणार आहे फिश फिंगर्स. मला बऱ्याच दिवसांपासून हे दोन्ही आयटम ट्राय करायचे होते, पण आता मी पहिले फिश फिंगर्सना जाते. ओके, तर हे बघा, मी असं डीपमध्ये बुडवून खाणार आहे. मस्त गरम आहे.
आतमध्ये पण गरम असेल.
एकदम एकदम छान, क्रिस्पी आणि एकदम डिलाइटफुल झालेले आहेत हे.
हे आतमध्ये बघा.
फिशचं भरलंय सगळं मीट.
आणि ह्याच्यात काटे नाही आहेत ना?
ह्याच्यात काटे नाही आहेत.
अरे वा, मस्तच.
सो तुम्ही डायरेक्टली खाऊ शकता. मला तरी फार आवडलेले आहेत. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा. Crab lolipop. Crab लॉलीपॉपला पण सेम डिप. इकडे असं धरायला त्यांनी क्रॅबचे पाय पण लावले आहेत. सो बघूया क्रॅब लॉलीपॉप कसं आहे आता. अगदी डिलिशियस, क्रिस्पी आणि एकदम यम्मी असा क्रॅब लॉलीपॉप आहे. बघू शकता, क्रॅब मीट पण मध्ये भरलेलं आहे.
ओके.
तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला जरूर कळवा कमेंट्समध्ये की हे कसं झालेलं आहे, कारण या दोन्ही डिशेस एकदम उत्तम लागतात सोबत ह्या आणि या सॉसबरोबर तर त्यांची म्हणजे टेस्ट अजून चांगली होते. सो तुम्ही पण हे नक्की ट्राय करा, गजऱ्यांचे फिश फिंगर्स आणि crab lolipop. See you in the next video. Until then, bye bye.